सर्व फील्ड स्टाफ, आपल्याकडं हा जो सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर आत्ताचा जो काही लागवड हंगाम होता मागचा, तर त्याच्यासाठी बॅन करण्यात आलेला. तर काही ठिकाणी जे आहे ते दहा हजार एक म्हणून किंवा एकतीस झिरो दोन म्हणून त्याची लागवड झालेली आहे. तर त्याचं ओळखण्याचे जी काही निरीक्षणं जी आहेत ते मी दाखवेन की ह्याचा जो काही लीफ शीथ असतो, म्हणजे कांडी धरलेला भागाला जो काही चिटकून असलेला हा जो काही भाग असतो, हा पानाचा भाग, त्याच्या खालचा हा जो काही भाग आहे तर तो पर्पल कलरचा असतो. आपण जर व्यवस्थित बघितलं तर हा अशा पद्धतीचा पर्पल कलरचा जो आहे तो दिसतो. दुसरा विषय, त्याला चांगलं बऱ्यापैकी हा जो आहे तर तो कान जो आहे तो आलेला आपल्याला निदर्शन आहे. हे लांब कान जो आहे तो त्याला असतो अशा पद्धतीचा. तर ही निरीक्षणं जी आहे ते आपल्याला महत्त्वाची आहेत. दुसरा विषय, ज्या ठिकाणी कांडी धरलेली आहे, आता कांडी जर खाली जर धरली त्या शेतकऱ्याला आपण दाखवू शकतो की बुवा कशा पद्धतीनं, <clears throat> म्हणजे हा ओरिजिनल दहा हजार एक नाही आहे. तर आता इथं हे कांडीचं जर आपण निरीक्षण घेतलं किंवा कांडीला जे काही हा जो काही डोळा आहे तो एकदम तो नामाकृती आहे. हे जर आपण भाग बघितला तर एकदम हा नामाकृती असा असा एकदम कार असा असा दिसतो. तर हे निरीक्षण जे आहे ते आपण संबंधित शेतकऱ्याला दाखवावेत. आणि जर चुकून कुठं जर एखादा प्लॉट जर आपल्याकडून किंवा अनावधानाने झाला असेल तर त्याचे निरीक्षण आपण घ्यावेत आणि संबंधित शेतकऱ्याला जे आहे ते कळवावं. दुसरा विषय ह्याच्यामध्ये हे जवळून तर ह्या लीप शीटच्या ह्या गोष्टी तर आपण सांगितलेल्या आहेत. दुसरा विषय, हा हे जे काही ड्युलॅप, आपण हा जो भाग आहे तो हा ड्युलॅप आहे, तो असा थोडासा येलोविश, फेंट येलोविश जो आहे तो तो दिसतो. हे एक महत्त्वाचं कॅरेक्टर जे आहे ते ह्याच्यात ओळखण्यासारखं. आणि दुसरं आणखीन ज्यावेळेस आपण असा प्लॉट पाहतो तर टिप साईडला जे आहे ते म्हणजे हे पानं असे थोडीशी झुकलेले असतात. आपण प्रत्येक ठिकाणी जर बघितलं हे पानं जे आहेत हे ह्याचे अशा पद्धतीने जे आहे ते दुमडल्यासारखे असतात. एकदम कार असं ब्लेडसारखं किंवा असं धारदार ह्याच्यासारखं जे आहे ते सरळ नसतात. हे टिप साईडला जे आहे ते थोडेसे झुकलेले असतात. तेच जर आपण कम्पॅरेटिव्ह आता समोर ओरिजिनल दहा हजार एकचा प्लॉट आहे तर ते एकदम उभे पानं जे आहे ते आपल्याला दिसतात. तर हे ओळखून आहेत ह्या बासष्ट एकशे पंच्याहत्तर आणि दहा हजार एकमधल्या. तर याचं थोडंसं निरीक्षण आपण घेऊन त्याप्रमाणे पुढचं जे मॅनेजमेंटने सांगितल्याप्रमाणे जे आहे ते आपण त्या गोष्टी ज्या आहेत ते कराव्यात.